मंदिर बाई मागवते त्या जुना बाई
त्या ते जुना बाई ते ते जुना.
परती निवण सास सुना बाच्या माझ्या राघोबाला. मंदिर बाई मागावते त्या जुना
बाई त्या ते जुना बाई त्या त्या जुना. हा.
भावाचं नाव घेत जावा की.
हळदवण लाविते त्या परती निवण मायली की अंगाबाई वरला शालू फिकी बाई
शालू फिकी बाई शालू फिकी.
ए, तिला लाटायची सांग, मधी जाड लाट, काट
परती निवण मायली की बाचा राघोबा तरी माझा अंगाबाई वरला शालू फिकी
बाई शालू फिकी बाई शालू फिकी.
हा, मधीच मधी मधीच लाट. हा हा मधीच लाट.
झालं का? पाच पानाचा गवेडा.
पाच पानाचा गवेडा.
वर
तियाचा तोरा. वरी मोतियाचा तुरा वर मोती याचा.
मोतिया पूजे
काल म्हणलं होतं ना.
वरी मोतियाचा गोस आधी
पूजेला गणेश वरी मोतियाचा गोस आधी पूजेला गणेश.
हे ग मांडव दारी जाऊ रुसले माझे मैना.
या ग मांडवाच्या दारी जाऊ रुसली माझी मैना. खाली बसून येत नाही.
जाऊ रुसले
माझी मैना.
तीर मांडवात येईना.
जाऊ
रुसली ग
मैना धीर मांडवात येईना.
ए ग मांडवच्या दारी हळदीचा मोठा थाट.
यग मांडवाच्या दारी हळदीचा मोठा थाट.
आल माझ गण
गोत
सोडा आहे
राची गाठ. आल माझ गण गोत सोडा आहे राचे ताट.
लग्नाचा ग मुहूर्त केला के केला हो बाई सांडग्याने.
लग्नाचा ग मुहूर्त केला केला बाई सांडग्याने.
आता ओटी भरा सुवासिनीचे बाया. अंगाला लावा मोती.
योग मांडवाच्या दारी चौरंगाला लावा मोती.
चौरंगाला लावा मोती. वर मा वर बाप वर माई मोठ्या हौशेने नाती. चौरंगाला लावा मोती. वर बाप वर माई मोठ्या हौशे
नेनाती.
वर
माई वर माई मोठ्या हौसे नगनाती.
मांडवच्या दारी सडा रांगोळीचा थाट.
एक मांडवाच्या दारी सडा रांगोळीचा थाट.
माझ्या मैनाच्या लग्नात बँड वाजे धडाक्यात.
माझ्या लोकाच्या लग्नात बंड वाजल धडक्यात.
झाली वर माय आई बापाच्या देखता.
झाली वर माई आई बापाच्या देखत.
असे साडीचे तांदूळ ओटी जरीच्या
पदरात. असे साडीच्या ताटोळ ओटी जरीच्या पदरात.
मीच बसते. मला इथं
ग मांडवच्या दारी काग जाऊ रुसली तोच.
एक मांडवच्या दारी काग जाऊ रुसली तू ग.
अस बंधूचा पातळ
येळ
मोड घडी नेसतोस.
आस बंधूचा पातयळ डगडी नेसतूच.
बंधू मोड मांडवच्या दारी रुसला ग माझा
आता काय करावं?
थांबा थांबा, झालं माझं, मी बसते.
तिथं लाटाय पडली असती. मला बी बसायचं
पटेल बाई घेता का व्हिडिओ? घ्या, मी बसते तिथं व्हिडिओ करायला.
बसून असं काय.
दारी
रुसला ग माझा धीर.
एक मांडवाच्या दारी रोसला ग माझा धीर.
की अन किती विनंती करू शेवंत्या ग गेल्या दूर.
गेलं नाही झालं.
अन कि.